देवळाली कॅम्प शहर RPI शहर शाखेच्या वतीने कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांना निवेदन. कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर व सार्वजनिक वाचनालयाला महात्मा ज्योतिबा फुले यांचे नाव द्यावे ह्या मागणीसह शहरातील विविध समस्या सोडविण्यासाठी देवळाली कॅम्प शहर RPI शहर शाखेच्या वतीने कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांना निवेदन देण्यात आले.
आज Republican Party of India Deolali Camp शहराच्या वतीनं कॅन्टोन्मेंट बोर्डाला आम्ही देवळाली कॅम्पच्या समस्येविषयी निवेदन सादर केलेले आहे. त्या निवेदनामध्ये अनेक पॉईंट आहेत, ते देवळाली कॅम्पच्या नागरिकांशी निगडीत पॉईंट असे आहेत. आणि असं असताना देवळाली कॅम्पमध्ये प्रथम आम्ही शिवसरांचं आम्ही स्वागत केलं आहे की देवळाली कॅम्प स्वच्छतेच्या माध्यमातून भारतात 2 नंबर या कॅन्टोन्मेंट बोर्डचा लागलेला आहे आणि महाराष्ट्रात 1 नंबर लागलेला आहे. त्या संदर्भात आम्ही शिवसाहेबांचं स्वागत अभिनंदनही केलं आहे. त्याचप्रमाणे विविध समस्या संदर्भात आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डाला एक निवेदन सादर केलं. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, साफसफाईचे, कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलचे, शाळेचे, क्रीडांगणाचे, अनेक मुद्द्याविषयी आम्ही हॉकर्स युनियन ज्या हॉकर्सांना यांनी नोटिसा दिलेल्या आहेत. आमची मागणी अशी आहे का ते हॉकर्स, त्या हॉकर्समध्ये काही अपंग आहेत, काही खाली बसून काम करणारे आहेत, अशा लोकांना जर तुम्ही शहराच्या जर बाजूला जर शिफ्ट केलं तर त्यांचा धंदा व्हायचा कसा? आणि म्हणून आम्ही प्रकर्षाने हा विषय त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि साहेबांनी सांगितलं का मी सौजन्यपूर्वक या गोष्टीवर त्याचा विचार करेल. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे देवळाली कॅम्पमध्ये जे कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये अनेक खेड्यातले लोक त्या हॉस्पिटलचा उपभोग घेतात, अनेक सुविधा त्या ठिकाणून रुग्णांना मिळाल्या जाते. आणि असं असताना त्या हॉस्पिटलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही कळकळीची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे देवळाली कॅम्पमध्ये जी अभ्यासिका आहे, तर ज्या अभ्यासिकेतून विद्यार्थ्यांनी अनेक उच्च शिक्षित त्यांनी पदावर त्यांनी पोहोचलेले आहे विद्यार्थी, त्या अभ्यासिकेला महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव द्यावं अशा दोन मागण्यासुद्धा आम्ही विशेष या निवेदनात विशेष मागणी केलेल्या आहे.
त्याप्रसंगी RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गौतम पगारे, उत्तर महाराष्ट्र संघटक सिद्धार्थ पगारे, जिल्हा उपाध्यक्ष RD Jadhav, जिल्हा नेते गौतम भालेराव, शहर अध्यक्ष पंडित साळवे, संतोष गायकवाड, आदिवासी शहर अध्यक्ष प्रकाश किरवे, शहर उपाध्यक्ष रवींद्र गंगुर्डे, राजू वाघमारे यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP न्यूजसाठी भास्कर साळवे, देवळाली कॅम्प.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.